कुरणी-बुझवडे हायस्कूलमध्ये पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी झाडे लावून पर्यावरण रक्षणाचा घेतला संकल्प. वड, पिंपळ, आंबा, काजू यांसारख्या उपयुक्त वृक्षांची लागवड.
चंदगड तालुक्यातील श्री शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालय कुरणी-बुझवडे इथं जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला. विद्यालयातील इको क्लबच्या वतीनं आयोजित या उपक्रमात इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत विद्यार्थ्यांनी वड, पिंपळ, आंबा, काजू यासारख्या उपयुक्त आणि पर्यावरणपूरक झाडांची लागवड शालेय परिसरात केली. या उपक्रमामागचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दलची जाणीव निर्माण करणं आणि वृक्ष संवर्धनाचं महत्त्व पटवून देणं हा होता. कार्यक्रमाचं मार्गदर्शन मुख्याध्यापक एस के हरेर यांनी केलं. यावेळी शिक्षक S K Patil, A A Ambi, T B Gawade, लिपिक वाय बी पाटील, रवी गिलबिले यांच्यासह विद्यार्थी आणि इको क्लब सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाळेच्या परिसरात झाडांची हरियाली निर्माण करताना प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकत होतं. पर्यावरण रक्षणासाठी प्रत्येकानं एक झाड लावणं आणि ते जपणं ही काळाची गरज आहे, याचा अनुभव या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी घेतला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.